Vaishnavi हगवणेच्या आत्महत्येनंतर बडेजाव मिरवण्यासाठी लग्नात करण्यात येणाऱ्या कोट्यवधी रुपयांच्या खर्चाची सध्या चर्चा होते. हा कोट्यवधींचा खर्च म्हणजे हुंड्याचा नवा प्रकार मानला जातोय. वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबियांनी एकावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार असा हुंडा तर घेतलाच, त्याचबरोबर वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी तब्बल दीड कोटी रुपये खर्चही करायला लावला. तर हा खर्च लग्नात कसा केलेला आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लग्नासाठी दहा लाख रुपये भाडं असलेलं आलिशान रिसॉर्ट घ्यायला लावलं. लग्नातील स्टेजच्या सजावटीवर बावीस लाख रुपये खर्च झाला. पाहुण्यांचा सत्कार, त्यांच्या कपड्यांवरही खर्च करण्यात आला. तर लग्नाचे कंत्राट इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला घ्यायला लावलं. जेवणावर पंचावन्न लाख खर्च. लग्नात एका दिवसासाठी दीड कोटी रुपये खर्च झाला.